नमस्कार प्रेक्षक हो, मी अक्षदा, तुम्ही पाहताय Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri News मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. वळूयात बातमीकडे.
varora तालुक्यातील नागपूर महामार्गावर रामपूर नजीक असलेल्या घरचे जेवण या हॉटेलच्या नावाच्या फलकाची उभारणी सुरू असताना कामावर असलेल्या गजानन बंडू आत्राम यांचा जागीच मृत्यू झालाय. सदर फलक लोखंडी असल्याचे बोलले जात असून फलक उभारत्या वेळी फलकाच्या हॉटेलच्या जवळूनच गेलेल्या उच्च दाबाच्या विद्युत तारेला सदर फलकाचा स्पर्श झाला. यात गजानन यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. यावेळी सारवासारव करत हॉटेल मालकाने मृतकाच्या आप्तस्वकीयांना कुठलीही खबरबात न देता परस्पर गजाननचे पार्थिव वरोरा येथील उपजिल्हा सामान्य रुग्णालयात हलवले, असा आरोप कुटुंबियांनी करत मृतकाच्या परिवाराला आर्थिक मदत जोपर्यंत देत नाही तोपर्यंत शवविच्छेदन होऊ देणार नाही अशी भूमिका घेत आपल्या मागणीवर कायम राहिलेत. त्यामुळे काही काळ रुग्णालय परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र अखेर चर्चेअंती यावर तोडगा निघाल्याने शवविच्छेदन होऊन मृतकावर अंतिम संस्कार करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सुधाकर रोहनकर, भास्कर तुमराम, प्रकाश परचाके, संजीव मडावी आदी उपस्थित होते. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी हितेश राजनहिरे, वरोरा, चंद्रपूर.